नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर या ठिकाणी आवक आलेले फक्त 5 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,390 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 750 क्विंटल, जास्तीत दर आहेत 12,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली 2400 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,900 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अकोला या ठिकाणी आवक आलेली 1514 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,755 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल जात आहे लालतूर. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली 166 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,730 रुपये क्विंटल जात आहे लालतूर.